सिद्धार्थ नवीन घर घेण्याच्या विचारात आहे आणि गृहकर्जासाठी अनेक बँकांच्या वेबसाईटला व्हिजिट करून त्यांनी माहिती घेतली आहे. सिद्धार्थच्या मित्राने मागच्याच वर्षी नवीन फ्लॅट खरेदी केला. त्याने सिद्धार्थला पत्नीच्या नावावर घर खरेदी करण्याचा सल्ला दिला. पण तू पत्नीच्या नावावर फ्लॅट का खरेदी केलास, असं केल्याने नक्की काय फायदा होतो असं सिद्धार्थ विचारतो. हाच प्रश्न अनेक घर खरेदीदारांच्या मनात असतो. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. पत्नी किंवा आईच्या नावावर घर खरेदी केलं किंवा ॲग्रीमेंटमध्ये त्यांचं नाव टाकलं तर नक्की काय फायदा होतो, किती पैसे वाचतात ते जाणून घेऊया. रिअल इस्टेटमध्ये महिलांच्या नावे गुंतवणूक वाढवण्यासाठी अनेक बँका आणि एन बी एफ सी कमी व्याजदरावर गृहकर्ज देत आहेत. पुरुषांच्या तुलनेत महिलांना पाच ते दहा बेसिस पॉईंट्स म्हणजे शून्य पॉईंट शून्य पाच ते शून्य पॉईंट दहा टक्के कमी व्याजदराने कर्ज मिळतं. महिलांचा कर्ज परतफेडीचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला असतो. महिलांना कर्ज दिलं तर एन पी ए कमी असतात असा बँकांचा अनुभव आहे. त्यामुळे बँका महिलांना कमी व्याजदराने कर्ज देतात. स्टेट बँकेच्या गृहकर्जाचा व्याजदर नऊ पॉईंट पंधरा टक्क्यापासून चालू होतो. स्टेट bank महिलांना व्याजदरावर शून्य पॉईंट शून्य पाच टक्के सूट देते. महिलांसाठी प्रारंभिक व्याजदर नऊ पॉईंट दहा टक्के आहे. याप्रमाणे सेंट्रल bank केच्या गृहलक्ष्मी योजनेअंतर्गत आठ पॉईंट पस्तीस ते सव्वा नऊ टक्के असा व्याजदर आहे, तर पुरुषांसाठी हा व्याजदर साडेआठ ते साडेनऊ टक्के आहे. उदाहरण द्यायचं झालं तर समजा सिद्धार्थने त्याच्या नावे सेंट्रल बँकेतून एक कोटी रुपयाचं कर्ज साडेनऊ टक्के व्याजदराने घेतलं तर त्याला त्र्याण्णव हजार दोनशे तेरा रुपये हप्ता असेल आणि पुढच्या वीस वर्षात त्याला मूळ रकमेपेक्षा एक कोटी तेवीस लाख एकाहत्तर हजार जास्त व्याज भरावं लागेल. पण पत्नीच्या नावाने कर्ज घेतल्यास त्याला एकाहत्तर हजार पाचशे सत्याऐंशी ई एम आय बसेल, म्हणजे एक कोटी एकोणीस लाख ऐंशी हजार रुपये त्याला भरावे लागतील. या हिशोबाने महिन्याला महिन्याच्या हप्त्यात दोन हजार रुपयांची बचत होईल. वीस वर्षात व्याजाचे जवळपास त्याचे चार लाख रुपये वाचतील, म्हणजेच एवढी मोठी बचत होईल. यामुळे गृहकर्ज घेण्यापूर्वी आपल्या पत्नीला सहकर्जदार बनवल्यास व्याजदरात किती कपात होईल हे नक्की विचारा. तसंच पत्नीला सहकर्जदार ठेवल्यास यामुळे क-, गृहकर्जाची पात्रता वाढते आणि जास्त रकमेचं कर्ज मंजूर होऊ शकतं. घर खरेदी करण्यासाठी अजून एक महत्त्वाचा खर्च असतो तो म्हणजे स्टॅम्प ड्युटी, म्हणजेच मुद्रांक शुल्क. मुद्रांक शुल्काचा भरणा घर खरेदी करताना करायचा असतो. अनेक राज्य सरकारं महिलांच्या नावे घर खरेदी केल्यानंतर मुद्रांक शुल्कात विशेष सूट देतात. महाराष्ट्रात सदनिकेचा खरेदी व्यवहार करताना दस्त नोंदणीवर सात टक्के मुद्रांक शुल्क आकारलं जातं. मात्र महिलांच्या नावे सदनिका खरेदी केली तर एक टक्का सवलत मिळते आणि सहा टक्के स्टॅम्प ड्युटी भरावी लागते.
गृहकर्ज केवळ तुमचं घराचं स्वप्न साकार करत नाही, तर आयकर वाचवण्यासाठीही महत्त्वाची भूमिका बजावतं. आयकर कलम एटी सी अंतर्गत करदाता एकूण करपात्र उत्पन्न दरवर्षी दीड लाखापर्यंत कमी करू शकतो. शिवाय एका आर्थिक वर्षासाठी भरलेल्या व्याजदरावर दोन लाखापर्यंत कर कपातीची सवलतही मिळते. व्याजाची रक्कम तुमच्या उत्पन्नातून वजा केल्यानंतर तुमचं करप्राप्त उत्पन्न कमी होतं. महिलांना मालमत्तेत स्थान मिळावं यासाठी भारत सरकारने व्याज अनुदानासह अनेक योजनांची घोषणा केली आहे. पंतप्रधान आवास योजनेत क्रेडिट लिंक्ड अनुदान म्हणजे सी एल एस एसचा ऑप्शन आहे. या योजनेमुळे शहरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांना घराचं स्वप्न साकार करण्यासाठी मदत मिळते. घर विकत घे-, घेण्यासाठी किंवा डागडुजी करण्यासाठी अत्यल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटातील लोकांना दोन लाख सदुसष्ट हजार रुपयापर्यंत अनुदान मिळतं. गृहकर्जावर मिळणारी आयकरातील सवलत आणि व्याजावरील अनुदान महिला आणि पुरुष दोघांसाठी समान आहेत. तर सिद्धार्थने त्याच्या आई किंवा पत्नीच्या नावावर घर विकत घेतलं तर तो जवळपास सहा लाख रुपयांची बचत करू शकतो. सिद्धार्थप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या आई किंवा पत्नीच्या नावाने घर घेऊन पैशाची बचत करू शकता. दरवर्षी जागतिक महिला दिनी अनेक बँका आणि बांधकाम व्यावसायिक महिलांसाठी काही खास ऑफर देऊन त्यांना प्रोत्साहन देतात. तर अशा ऑफरवरही तुम्ही नजर ठेवा.